मतदान यावेळीस मुंबईकर कोणाला करेल, काय वाटतं?
काय सांगता येत नाही. जो जास्ती नोटा देईल त्याला मतदान.
असं आहे,
हां, आपल्याकडे असंच चालतं.
असंच चालतंय.
हो.
ठाकरे बंधूंच्या युतीचा काही इम्पॅक्ट नाही पडणार का?
अहो, ठाक ते बाळ ठाकरे कुठे आणि त्यांचे बंधू कुठे, चिकार फरक आहे.
म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंबद्दल आपण म्हणत आहात.
हां, ते बाळ ठाकरेमध्ये आणि ह्याच्यामध्ये चिकार फरक आहे.
अगदी अगदी निश्चित.
हां, मग
पण त्या त्यांच्या त्यां- हा.
आणि आता काय माहिती आहे काय, की आताच्या जमान्यामध्ये बाळ ठाकरे असले असते ना तरी नोटा दिल्याशिवाय निवडून आले नसते.
बा- बा-
कारण हा स लोकांना सवय झाली आहे.
अगदी. पण मतदार म्हणून तुम्हाला या- म्हणजे याचा राग येत नाही या गोष्टीचा?
राग येऊन करणार काय? राग येऊन करणार काय? राग यायचा आणि स्वतः डोकं आपटून घ्यायचं भिंतीवरती.
नाही, पण ज्या ज्या जो सत्ता ब- जी सत्ता बसते किंवा येणाऱ्या काळामध्ये मुंबई महापालिका आहे, मुंबईचे प्रश्न अनेक उद्भवतात, तर मुंबईचा प्रश्न सोडवणार कोण?
मुंबईचा प्रश्न आपोआप सुटला जातो.
सुटलं जातं.
हो, कोण सोडवणार नाही, सोडवणारे कोणी नाही आहेत. सगळे आपले खिसे भरणारे आहेत.